नमस्कार, हे आहेत मस्तपैकी कुरकुरीत असे manchurian. कसले आहेत, काय आहे त्यात, चला बघूयात. तर हे आहेत शिळ्या भाताचे manchurian. बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे थोडा भात उरतो, मग आपण त्याला फोडणी देतो किंवा मग वरण भात असेल तर तो खातो, असं काही ना काहीतरी करतो. पण कधीतरी असा चटकदार पदार्थ करून बघायचा. तर मी आज बनवले मस्तपैकी भाताचे manchurian. तर इथे माझ्याकडे एक कप भात उरलेला होता, तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेणार आहे. खूप अशी बारीक पेस्ट नाही करायची, जाडसरच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदीच तुम्हाला वाटतंय की तो ग्राइंड होत नाहीये, खूपच कोरडा आहे, तर एक दोन चमचे त्यामध्ये पाणी मिक्स करा. आता manchurian म्हटले की कोबी तर आलीच, तर इकडे मी एक कप बारीक किसलेला कोबी घालत आहे. हा मी किसणीच्या मदतीने किसलेला आहे आणि कोबीमधलं पाणी वगैरे काही सेपरेट केलेलं नाही, तो यामध्ये मी मिक्स करते. अर्धा बारीक चिरलेला आपण यामध्ये कांदा मिक्स करणार आहोत. त्यानंतर कांद्याची पात, कोथिंबीर, एक चमचा ठेचलेलं आलं लसूण, अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट मी इथे दोन चमचे घालत आहे आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला हवं तर तुम्ही मिरी पावडर सुद्धा घालू शकता, त्याची पण चव खूप छान लागते. त्यानंतर तीन चमचे घातलेलं आहे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे मैदा. मैद्यामुळे असं बाइंडिंग होतं manchurian ला आणि तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा यायला मदत होते. आपण ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकत नाही, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता. आता manchurian म्हटलं की त्याला असा लालसर रंग हवाच ना, म्हणून एक चमचा टाकलेली आहे काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडासा food colour. Food colour totally optional आहे, नाही टाकला तरी सुद्धा चालतो. त्याच्याऐवजी काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची असेल तर. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एका साईडला मी तेल तापत ठेवलं होतं. manchurian करताना तेल व्यवस्थित तापवायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला manchurian तळायचे आहे. लो फ्लेमवर तळायचे नाहीत, नाहीतर मग ते manchurian मऊ होतील आणि फसतील. तर इकडे माझं छान तेल तापलेलं होतं, त्यामुळे मी आता ह्यामध्ये पटपट छोट्या छोट्या आकाराचे manchurian तळून घेत आहे. आणि हे पीठ भिजवताना पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, कारण कोबीमध्ये पाणी असतं आणि त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं. जर तुम्हाला वाटत असेल पीठ जरा पातळ होतंय तर थोडंसं मैदा आणि थोडंसं तांदळाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर इकडे माझे मस्तपैकी कुरकुरीत असे manchurian तळून झालेले आहेत, चवीला खूप छान लागले. आणि जर तुम्हाला अगदी तेलकट करायचं नसेल तर ह्याच पिठाचे तुम्ही असे कटलेटचे शेपचे आकार करून ते सुद्धा तव्यावर शॅलो फ्राय करू शकता, त्याची सुद्धा चव छान लागते. मी ते पण केलेले होते, पण ते व्हिडिओमध्ये इन्क्लूड नाही केले. तर असे मस्तपैकी क्रिस्पी manchurian तयार झालेले आहे, ते तुम्ही शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात आणि एकदम आपले साध्यातल्या साध्या पद्धतीचे बनवलेले आहेत.
आणि भरपूर बनले होते, पण ते व्हिडिओच्या व्हिडिओला दाखवण्यासाठी एवढे तरी उरलेत, कारण घरात सगळ्यांना आवडले. मग तळता तळता गरम गरमच त्यांनी ते खाल्ले. तर चला, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओज बघत जा. बेल आयकॉनवर क्लिक करा सबस्क्राईब केल्यानंतर, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन येईल. तर पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदी रहा, ग्रेटफुल रहा.